नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांचे मार्च पेड इन एप्रिल वेतनाबाबत आत्ताची मोठी आनंदाची अपडेट. परिपत्रक निर्गमित दिनांक एकोणीस तीन दोन हजार चोवीस. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनाबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक प्रशासन अधिकारी आस्थापना शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्यामार्फत दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. पुढील महिन्यात दिनांक दहा ते अकरा एप्रिल या कालावधीत मुस्लिम बांधवांचा रमजान ईद सण व दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राज्यातील शालेय शिक्षण विभागाकडून परिपत्रक निर्गमित आहे. मार्च दोन हजार चोवीसचा वेतन वरील सणापूर्वी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत आदेश संबंधित विभागांना त्वरित निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकानुसार श्री साजिद निसार अहमद, संस्थापक, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ मालेगाव यांचे दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या निवेदनाचा संदर्भ देऊन राज्यातील शिक्षण आयुक्तालयामार्फत येणारे सर्व विभागीय कार्यालयांना सूचित करण्यात आलेले आहेत की सदर निवेदनाच्या मागणीच्या अनुषंगाने तसेच आगामी रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त माहे मार्च दोन हजार चोवीसचे वेतन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याबाबत यथानियम कार्यवाही करण्याचे व संबंधितांना कळविण्याचे निर्देश प्रशासन अधिकारी शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्यामार्फत देण्यात आलेले आहेत. सद सदर परिपत्रकातील सूचना राज्याचे माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे तसेच माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय पुणे यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षकांसाठी शासनाकडून सुमारे चार हजार स्मार्टफोन उपलब्ध झाले आहेत. मात्र निवडणूक आचारसंहितेमुळे जिल्हा परिषदेसमोर मोबाईल वाटपाचा पेच निर्माण झाला आहे. अलीकडेच मिनी अंगणवाड्याचे रूपांतर मोठ्या अंगणवाड्यामध्ये झाल्यामुळे एकात्मिक बाल विकास विभागाच्या चौदा प्रकल्पांतर्गत ग्रामीण भागात तीन हजार चारशे तेवीस अंगणवाड्या कार्यरत असून या तीन हजार दोनशे तीस अंगणवाडी सेविका बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण व अन्य सुविधा देत आहेत. शासनाने अंमलात आणलेल्या पोषण ट्रॅकर ॲपवर बालकांचे दैनंदिन वजन, उंची, पोषण आहार, गृहभेटी, अंगणवाड्यातील बालकांची उपस्थिती आदी सर्व प्रकारची माहिती सेविकांना भरणे सक्तीचे करण्यात आले आहे. पण अनेक वर्षे वापरात असलेले स्मार्टफोन आता जुने झाल्यामुळे माहिती भरण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या मागणीनुसार शासनाने स्मार्ट मोबाईल देण्याचा निर्णय घेतला.